ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
ई पीक नोंदणीची आयत्यावेळी सक्ती न करता जुन्या सातबाराच्या आधारावर सावंतवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना सरसकट विमा योजनेचा लाभ द्यावा, कोणालाही लाभापासून वंचित ठेवू नका अशी मागणी आमदार महेश सावंत यांनी सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्याकडे केली. यावेळी शिवसैनिकांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. पाहूयात.
ही यादी तुम्ही डिक्लेअर केली, त्याच्यामध्ये ई पीक लावल्याचे शेतकऱ्यांनी आम्ही पुरावे देतो, आमच्याकडे याद्या काढल्यात आम्ही. ई पीक लावलेला आहे शेतकऱ्यांचा सातबाराला आहे, ताबडतोब तुम्हा तुम्ही काय काय ऍक्शन घेणार ते सांगा. पहिलं कंपनी काय करणार, माफी मागणार शेतकऱ्यांची. तुम्ही यादीत आता त्याला नोटीस काढले, बरोबर आहे, ई पीक लाव म्हणून, म्हणजे तुम्ही उद्या त्याचे पैसे देणार नाहीत ना.
तुम्ही नोव्हेंबरमध्ये भरून घेता, नोव्हेंबरचं लास्ट त्याचं हे डिसेंबरपासून तुमचा पिरियड चालू होतो. एक तर तुम्ही दोन महिने पहिले कमी केले, काजू झाला कोणालाच माहित नाही, कोणाला माहित आहे? तुम्ही असं नोटीस काढलं होतं की बाबा पहिलं एप्रिल पण होतं ते हे केलं, जी आर झालं, पण साहेब शेतकऱ्यांना काय माहित नाही.
नाही, त्याच्यामध्ये जी आर झालाय का? नाही नाही, आता ऐका, ते इन्शुरन्सचे जे एजंट आहेत ते कसं आहे, शेवटी जी आर हा शासनाकडून ज्यांना मिळत असेल त्यांना ते फॉलो करावं लागतं.
आणि मेन साहेब तुमचं दुसरं सांगतो, रियाज नाही साहेब, पण एक नाही, पण साहेब शंभर टक्के बरोबर आहे, पण तीन महिने झोपले होते का? डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तेव्हा काही केले नाही. आणि आता जेव्हा द्यायचं आलं म्हणजे तेव्हा दोन तीन हे पडलंय की शेतकऱ्यांना द्यावं लागेल. एकदा पाऊस लागला, दोन तीनदा टेम्परेचर अपडाऊन झालं, म्हणजे शेतकऱ्यांना द्यावं लागेल. तेव्हा त्याच्यानंतर साहेब त्यांनी हे केलं. काय करतात कॅल्क्युलेशन साहेब माहिती आहे, एकंदरीत यांचा प्रीमियम जमतो दहा टक्के शेतकऱ्यांचा, नव्वद टक्के केंद्र शासनचा, हे बसवतात साहेब आतमध्ये. आता ह्या वर्षी नऊ कोटी जमला तर आठ कोटीच लोकांना द्यायचा, तर आठ कोटी जमवायचं कोणत्या शेतकरीना उडवायचे लोक शेतकरी अलग अलग आता शेतीच्या पिकामध्ये घुसताय, पण त्याला इन्शुरन्स नाही ना, फक्त काजू आणि आंबा तुम्ही देताय.
नाही, ते कसं आहे.
आता तुम्हाला माहिती आहे हवामान बदलमुळे काजू या वर्षी किती लागला, पंचवीस टक्के तो काजू नाहीये. तर भविष्यात तेच सांगतो साहेब, जर सुपारी लावली, नारळ लावली, त्याला इन्शुरन्स नाहीये.
आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायला आलो.
कुठच्याही तऱ्हेचे आमचं हे हेतू नाही की इकडे तिकडे. आता त्यांनी फक्त मुद्दे सांगितले ते लक्षात घ्या. त्यांनी सांगितलं मुद्दा महत्वाचा की त्याच्यात आग पडल्यानंतर म्हणजे खरोखर एम एस सी बी वाले आहेत ना, आम्ही जेव्हा आमची सत्ता होती त्यावेळी सुद्धा प्रयत्न केले, परंतु एम एस सी बी वाले तुम्हाला देतच नाही, माझ्या चुकीमुळे झालं म्हणून आपली चूक मानतच नाही. दुसरी गोष्ट तुमच्याकडून कुठचं सहकार्य होत नाही आणि त्याच्यामुळे साहेब ह्या सगळ्या होतात. परंतु मला एक महत्त्वाचा मुद्दा की माझ्या इथल्या ह्या सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांना शंभर टक्के विमा काढलेला आहे, ज्यांनी ज्यांनी विमा काढलेला आहे त्यांना विमा कवच मिळालं पाहिजे, त्यांना नुकसान मिळालं पाहिजे. याच्यासाठी कृषी विभागाने आपल्यामार्फत शब्द द्यावा.
त्या दिवशी आम्ही कमिशनरांकडे मीटिंग घेतली, ह्याच विषयावरती बोललो, साहेब हे ऑफिसर फक्त एसी मध्ये बसतात, त्यांना पगार कुठला देतो? तुला बीट दिलाय ना, तो बीट तू फिर ना, त्याचा पगार आहे ना तुम्हाला. तुम्ही ऑफिसमध्ये बसताना आम्ही त्यांना फोटो पाठवतो, बाबा इथे खड्डा पडला, इथे हे झालं, ते झालं, तरी ते लक्ष देत ना, मग शिव्या घातल्यानंतरच ते जातात. कसं आहे साहेब, ऑफिसर लोकांचा आमचा पण अनुभव आहे, आम्ही काही गावाला नसलो तरी मुंबईला हेच काम करतो. त्यामुळे ऑफिसरांना ना वाटते काय माहिती आहे का, सगळी जनता माझ्याकडे येऊ दे घेऊन सगळा रेडीमेड तुम्हाला पाहिजे सगळा, स्वतः तुम्ही उन्हात जाणार नाही तिथे. काम तुमचं आहे ना, मला सांगा काम कोणाचं आहे? सर्वे करायचं काम कोणाचं आहे? तुमचं आहे की शेतकऱ्याचं आहे?
आम्हाला आता इथं विमा कंपनीचे म्हणजे कर्मचारी आहेत, कृषी अधिकारी आहेत. एक लक्षात घ्या, मला एकच शब्द पाहिजे की बाबा संबंधित शेतकरी म्हणजे एकही शेतकरी वंचित राहणार नाही विमा कवचपासून. त्याला उद्या नुकसान जे काय आहे ते शंभर टक्के मिळणार. त्याच्याकडे फील्डचं प्रॅक्टिकली असेल काही असेल, पण त्याचा खऱ्या अर्थाने अंमलबजावणी झाली पाहिजे, नाहीतर नंतर मग होणार नाही, ऍडजस्ट होणार नाही, हे नाही ते, आणि तो बिचारा शेतकरी मरतो.
हा, ते महत्वाचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.